श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात कालभैरव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपायाच्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केती, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्त उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड पोळीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या व्रताचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. ह्याकरता आपल्याला सगळ्यात पहिली ताजी पोळी जी आहे ती गाईकरता तयार करायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पोळी तयार करून झाल्यानंतर त्यावर आपल्याला आवर्जून थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी मोहरीच्या तेलाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मोहरीचं तेल हे आपल्या दुर्भाग्याला सुद्धा सौभाग्यामध्ये बदलू शकतं. तसेच आपल्याला त्यावर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसेच आपल्याला काळे तीळसुद्धा ठेवायचे आहेत, कारण कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या तिळांना सुद्धा अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळे तीळ हे शनी देवांना सुद्धा समर्पित आहेत. तसेच महादेवांना सुद्धा काळे तीळ हे अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण आपण काळे तीळ टाकतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधांना दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर अशी ही आपल्याला पोळी तयार करायची आणि ही पोळी घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरीच असेल तर तुम्ही ही गोसेवा घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात किंवा गोशालेमध्ये जाऊन किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही पोळी जी आहे ती खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं, गाय जी आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून जर गाय हात लावून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. ज्या रीते माता लक्ष्मीचा ज जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता तसंच गायीचा जन्मसुद्धा कामधेनू गायीच्या रूपामधनं समुद्रमंथनातून झाला होता. म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच होतात. पण कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता नष्ट होऊन संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तसेच आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होतात. म्हणून प्रत्येकाने आवर्जून कालभैरव जयंतीच्या दिवशी ही गोसेवा करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.